शूरवीर जर पाहायचं म्हटलं तर मोजकीच आहेत. कोण पहिला शूरवीर आणि स्वामीच्या ठिकाणी सादर कोण, तर हनुमंतराय. दोन नंबरला छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचे मावळे आणि तीन नंबरला या भारतीय सैन्यामध्ये असणारे जे सैनिक आहेत, जे आज देशाचं रक्षण करतायत, ते सुद्धा शूरवीर आहेत आणि स्वामीच्या ठिकाणी सादर आहेत. काय का स्वामीच्या ठिकाणी सादर असणारे शूरवीर का आहेत? आज ते देशाचं रक्षण करतायत म्हणून देश सुरक्षित आहे. त्या सैनिकांना काही प्रशिक्षण दिलेलं असतं. आपल्या गुरुबंधू शरद जाधव इंडियन आर्मीमध्ये आहे. तो इकडे आला सुट्टीला का मला काही किस्से सांगत असतो. त्याने एकदा सांगितलं होतं, म्हटलं महाराज आम्हाला ट्रेनिंग दिल्यानंतर शपथविधी घेतला जातो आणि त्यात आम्हाला सांगितलेलं असतं का आपल्याकडे एवढ्या बंदुकीमध्ये गोळ्या आहेत, त्या दुश्मनावरती आपण ज्यावेळेला हल्ला करत असतो त्यावेळेला सगळ्या गोळ्या संपवायच्या पण एक गोळी शिल्लक ठेवायची. दुश्मनाला सगळ्या गोळ्या मारायच्या पण एक गोळी शिल्लक ठेवायची, ती मारायची नाही. मी म्हटलं ती कशाला शिल्लक ठेवायची? त्यांनी सांगितलं महाराज ते आम्हाला एवढ्या करता सांगितले असते, आपण दुश्मनाशी लढता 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 आपल्याला पराभव येत असं वाटलं आणि मग दुश्मन आपल्याला काबीज करणार, आपण दुश्मनाच्या अधीन जाणार, तर दुश्मनाच्या अधीन आपण जाऊ नये म्हणून राहिलेली एक गोळी आपल्या स्वतःच्या डोक्यात मारायची आणि प्राणत्याग करायचा, पण दुश्मनाच्या ताब्यात जायचं नाही. ही शिकवण ज्यांना दिली जाते ते म्हणजे इंडियन आर्मीची लोक. काय त्याग असेल त्यांचा. जर असं कंजूसारखे नाही का, जोरात वाजवा जरा टाळ्या. हा सर, काय त्याग आहे त्यांचा. आपल्याला सांगा बघा, सुई टोचायला का इंजेक्शन घेतात तर हातपाय धरायला लागतात इंजेक्शन देताना पण. अरे एवढी स्वतःची गोळी स्वतः मारून घ्यायचं आहे देशाकरता. मेरे वतन के लोगो जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. जब देश में थी दिवाली वो खेल रहे थे होली, जब हम बैठे थे घरों में वो झेल रहे थे गोली. संगीन पे धर कर माथा सो गए अमर बलिदानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी. भारत माते की वंदे काय प्रेम असेल त्यांचं देशाकरता.
जय. मातरम.